ही जीवनगाथा त्या महान व्यक्तीची आहे ज्यांच्या स्मरणार्थ हे भव्य स्मारक उभारण्यात आले आहे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
मागील भागात आपण पाहिले विमल प्रसादांची दीक्षा आणि अभयसाठी विशेष उपहार. आता पुढे गौरमोहन डे यांची अभयच्या भविष्यासाठी योजना आणि राजेश्वरीचा विवाह.
अभय, तू माझं शहाणं बाळ आहेस की नाही? आता ही रोजची मस्ती सोडून दे. आता शहाण्यासारखं शाळेत जा, मग कॉलेजमध्ये जा, मग कॉलेजमध्ये जाऊन वकील बनणार, परदेशात जाणार आणि अनेकांना मदत करशील. आहा, किती नाव कमवशील, हो ना? अरे अभय, अभय, अरे कुठे पळाला पुन्हा? अभय, अभय, अरे अभय, ओहो अभय, तुझं परत सुरू झालं. कुठे गेलास तू? अभय, अभय. अरे तुम्ही का हसताय? हां, अभयला पाहिलं तुम्ही?
नाही. ए बघ बघ तिकडे कसा लपलाय.
गौरांगो, खाली ये रे लवकर. तू वर काय करतोयस? अभय पुन्हा जाऊन कुठेतरी लपला बघ. जा शोध त्याला, भैयाजी यायची वेळ झाली.
हो हो वहिनी, जातो जातो.
जा लवकर, मी इकडे बघते, तू जा तिकडे. अभय,
हे बघ बघ, तिकडे लपलाय. <laughs> आणि हे त्याला इथे शोधतायत. हे चला चला, गंमत बघू.
अभय, कुठे लपलायस तू? अभय, अभय, काय हे रोज रोज शाळेत जायच्या आधीचं तुझं नाटक? आता भैयाजींची यायची वेळ झाली. अभय, तुला कुठे शोधू मी? अरे देवा. हं? अभय, पकडलं की नाही? हा गौरांगो, <laughs>
अभय, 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 हं?
त्यांना सापडतच नाहीये.
अभय, गौरांगो, अरे तू पण कुठे कुठे शोधतोस त्याला?
अभय, मी पण वहिनी, मी सगळीकडे शोधलं.
आता रोज कुठे कुठे म्हणून शोधायचं ह्याला?
आई, आई, ते बघ दादा तिथे लपलाय.
<laughs> अभय, केव्हाची शोधतेय मी तुला. हं? ये ये बाहेर ये, ये. रोज सतावतोस तू मला. चल आता शाळेची वेळ झालीये, चल बघू. अभय, काय रे रोज रोज असं करतोस?
नमस्ते माताजी. <laughs> अरे अरे, पोरगा पळाला, पोरगा पळाला.
नमस्ते नमस्ते. अरे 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 गौरांगो, आण त्याला इकडे. अरे काय अभय, ओहो,
मला नाही जायचं
अरे
हा असं नाही.
शाळेत.
हा
बाळा, लिहिणार वाचणार नाहीस तर पुढे जाऊन काय करशील?
कळलं का अभय, असं नाही करायचं.
माझ्यासारखं होशील.
शहाणं ते बाळ माझं.
<laughs> अरे चल चल.
चल चल चल. हा, कृष्णा कृष्णा. हम्म.
अहो, आपल्या अभयचं खरंच काही कळत नाहीये हो. ऐकताय तुम्ही?
का? काय झालं?
व्हायचं काय आहे? तेच, तुम्ही तर निघून जाता. रोज मला त्रास सहन करायला लागतो. का कोण जाणे शाळेत जायला एवढं का घाबरतो?
का? काय केलं त्याने?
आता बघा ना, आजच मी त्याला शाळेत जायला सांगत होते.
हं.
मी बोलत होते, वळून बघितलं तर तो गायब.
कुठे गेला?
आता काय सांगू, मी आणि गौरांगो शोधून शोधून थकलो.
हं?
एवढ्यात भवतारिणींनी सांगितलं की दादा तिथे लपलाय.
हां.
शोधलं तेव्हा दिवाणाखाली सापडला आणि तिथे बसून हसत होता.
अच्छा. <laughs>
आता तुम्ही पण हसताय ना? भैयाजी सांगत होते संपूर्ण रस्ताभर त्यांना त्रास देत होता. कधी डोकं दुखतंय, कधी पोट, तर कधी पाय दुखतायत. आता तुम्हीच त्याला काहीतरी सांगा ना.
रजनी, जर त्याची इच्छा नसेल तर जाऊ दे. कोणालाही जबरदस्ती दावणीला बांधणं चांगलं नाही.
हे काय बोलताय? मला तर वाटतं अभयनी खूप शिकावं, कॉलेजात जावं, मग भगवंताच्या कृपेनं लंडनला जाऊन खूप मोठा लॉयर होईल. पण मला तर वाटतंय तुम्ही त्याच्याबद्दल काहीच विचार नाही करत.
<laughs> मी त्याच्याबद्दल काय विचार करतोय रजनी, तुला नाही माहीत.
हां हां, मला सगळं माहितीये, सगळं माहितीये मला. वेदांचा पंडित बनवेन, मृदंग शिकवेन, कीर्तन करायला शिकवेन. बघा, हे सगळं खूप छान आहे, पण यांनी पोट तर नाही ना भरत. उद्या गृहस्थ होईल तर काय करेल? संसार कसा चालवेल? मी तर ठरवलंय, मी अभयला लॉयरच बनवणार. बास, लॉयर.
<laughs> वकील बनेल तर लॉ शिकेल, कोर्ट कचेरीच्या चकरा मारेल, खोट्याचं खरं आणि खऱ्याचं खोटं करण्यात त्याचं सगळं आयुष्य निघून जाईल. पण मी जे अभयला बनवू पाहतोय रजनी, त्यात अजिबात भय नाहीये. फक्त सत्य आणि सत्य आहे. मला त्याला इथला नाही, तिथला कायदा शिकवायचा आहे, जो इथेही कामी येईल आणि तिथेही, ज्यामुळे त्याला इथेही मान मिळेल आणि तिथेही, ज्यात मनुष्यालाही आनंद मिळतो आणि भगवंतांनाही. तू बघ रजनी, माझा अभय श्रीकृष्णांचा इतका निस्सीम भक्त बनेल की प्रत्येक जण त्याच्यापुढे नतमस्तक होईल. बस. आणि आता माझी भगवंतांना एकच प्रार्थना आहे की त्याला एक असा मार्गदर्शक मिळावा, एक असा गुरु की ज्यांच्या मार्गदर्शनामुळे अभय भगवंतांचा खरा दास बनू शकेल. खरा दास.
Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Rajani, मी निघालो हा.
अहो ऐकलं का? आज संध्याकाळी लवकर घरी याल का? मुलांना आनंद होईल.
<chuckles> अगं बावला बावलीच्या लग्नात मी काय करू? मुलांना खेळू दे.
बाबा, मिठाई आणि फळं घेऊन या, उशीर नका करू हा, वरात अगदी वेळेवर येईल.
<laughs> आता द्या उत्तर. <laughs>
अगं तू गौरांगोला पाठव, मी सगळं सामान देतो त्याच्याबरोबर. हा. <chuckles>
बाबा, मी सगळं ऐकलंय, गौरांगो नाही जाणार, इथे त्यांना खूप काम आहेत. आई, सांग ना बाबांना.
अगं मी तेच तर सांगतेय राजेश्वरी, ही मुलं काही तुम्हाला सोडणार नाहीत.
हम्म. हा हा बेटा, येईन. <laughs>
<laughs>
बाबा बाबा.
हा बोल बेटा.
अरे अभय.
बाबा, मी तुमच्या बरोबर येऊ?
अरे आज नाही, पुन्हा केव्हा तरी. आज तू ताईची मदत कर.
बाबा लवकर या हा.
<laughs> अरे सांगितलं ना येणार म्हणून.
<laughs> अभय तू चल बरं, अजून खूप काम आहे.
<laughs> चल चल. <chuckles>
अरे गौरांगो, ती फुलं तिथे नीट लाव.
हो वहिनी.
आई, आज ताईचं लग्न आहे का?
काय? <laughs> नाही अभय, आज तर ताईच्या बाहुलीचं लग्न आहे.
भावला भावलीचं लग्न?
हां. चल तू त्यांना मदत कर बरं.
मला करू दे ना.
गौरांगो, आईने सांगितलंय ना, तू फुलं लाव जा.
गौरांगो, दिवसभर हेच करणार आहेस का?
ओ वहिनी.
आटप लवकर.
हो झालंच ना वहिनी.
लवकर कर.
अगं गायत्री, कापड मला दे, अजून किती कामं राहिली आहेत, लवकर कर, वरात येतच असेल.
ताई, हे मी नीट लावलंय ना?
हो हो, थोडं अजून वरती घे. परत घेतलंस कापड.
काय झालं आई?
काही नाही ग बाई. सगळी तयारी झाली आहे ना?
हो, पण बाबा अजून नाही आले.
येतच असतील.
काय झालं आई? तू एवढी शांत काय आहेस? बोल ना.
काही नाही ग. अरे ते बघ, गायत्री काय करते बघ.
अगं गायत्री, काय करतेस? राहू दे ते, सोड आता.
<laughs> अभय, नीते, चला आपण नवरीला घेऊन येऊ. चला चला. <laughs>
आई तुझ्या बाहुलीला घ्यायला गेलीये. तिला छान सजवलेस ना बेटा?
<laughs>
किती छान वाटतंय ना? वाटतंय खरोखरच लग्न होतंय.
अभिनंदन. आता सांभाळ तुझ्या नवीन सुनेला. <laughs>
बालपणाची आठवण येते.
हो मालती, किती छान दिवस होते ना ते.
राधिकाचं लग्न करून तर मी निश्चिंत झाले. मी माझं कर्तव्य पूर्ण केलं. रजनी, राजेश्वरी मोठी झालीये. तिचं पण लग्न लवकर कर.
हां?
हं.
रजनी, रजनी,
काय?
तू चिंता नको करूस. मला माहिती आहे तू काय विचार करतेस.
हं.
आज जेव्हा मालतीने राजेश्वरीच्या कन्यादानाची गोष्ट काढली तेव्हा मीही चकित झालो होतो.
अहो, मुलगी मोठी झाली ना की आईवडिलांची तिच्यासाठी काही कर्तव्य असतात. हे बघा, मलाही राजेश्वरीचं लग्न होताना बघायचं आहे.
अशी घाई करून कसं चालेल रजनी? मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते रजनी. आणि माझी मुलगी ओझं नाहीये माझ्यावर.
अहो, मला तसं नव्हतं म्हणायचं. मी फक्त आपल्या कर्तव्याबद्दल बोलतीये. बस, तिच्यासाठी चांगला योग्य मुलगा शोधा आणि आपण तिचं लग्न करून देऊ. आता मला अगदी चैन नाही पडणार हो, जोपर्यंत तिचं लग्न नाही होणार.
<laughs> हो हो, ऐकतोय.
ऐकताय तुम्ही?
चला आता तू आराम कर. कृष्णा सगळं ठीक करेल. त्यांच्यावर विश्वास ठेव.
आई, तू कर ना स्वयंपाक, मी भाजी चिरून देते तुला.
नाही राजेश्वरी, आता तुला सगळा स्वयंपाक शिकला पाहिजे. हेच सगळं तर तुला कामी येईल.
हम्म.
अरे ते बघ, ते उतू जात आहे. झाकण काढ बरं. सावकाश. हां. अरे काय झालं? ओहो राजेश्वरी, दाखव. ऐक, भाजलं ना?
अच्छा, तुला हे सगळं शिकवून माझं लग्न लावायचंय ना? पण मी नाही जाणार, मी इथेच राहणार तुझ्यासोबत.
पण हीच जगाची रीत आहे बाळा. प्रत्येक मुलीला लग्नानंतर सासरी जावंच लागतं राजेश्वरी.
का? हे माझं घर नाहीये?
अगं वेडाबाई, मुलीचं खरं घर तिचं सासरच असतं. आता तुझ्या आजीचंच बघ, स्वतःचं घर सोडून ती आजोबांच्या घरी आली आणि मी माझं घर सोडून इथे आले. <laughs> आणि आता तू तू पण हे घर सोडून तुझ्या सासरी जाशील. <laughs> आणि तुला मुलं होतील. हां, आणि मग तुझी लेक पण तुला सोडून तिच्या सासरी जाईल ना. <laughs> अरे अगं राजेश्वरी, ऐक तर.
नाही. नाही नाही नाही.
<laughs> लाजली. <laughs>
खूप खूप धन्यवाद विजन बाबू. तुम्ही माझा मान ठेवलात.
<laughs> नाही नाही गौरमोहन बाबू, उलट हे आमचं भाग्य आहे, तुमची मुलगी आमच्याकडे सून म्हणून येते.
अरे. <chuckles> तुम्ही तुमच्या पत्नीचाही सल्ला घेतला असता.
नाही नाही गौरमोहन बाबू, त्याची काळजी करू नका. माझी पत्नी आणि माझं मत वेगळं नाहीये. तुम्ही निश्चिंत राहा. लग्नाच्या तयारीला लागा. <laughs> मी तुम्हाला सांगितलं होतं ना, माझा निर्णय माझ्या बायकोला सुद्धा मान्य आहे. <laughs>
<laughs> खूप खूप धन्यवाद विजन बाबू.
हं.
वहिनींना माझा नमस्कार सांगा.
हो हो हो.
अच्छा, मी आता निघतो.
अहो, मिठाई तर घ्या.
<laughs>
अभिनंदन अभिनंदन.
तुम्ही पण. <chuckles>
<laughs> मी खूप खुश आहे. <laughs>
बिलकुल. नमस्ते बेटा, नमस्ते. नमस्कार वहिनी. अच्छा, येतो मी.
या हा वा. घरी सगळ्यांना आमचा नमस्कार सांगा.
हो हो हो.
गौरांगो,
आलो वहिनी.
हे जरा स्वयंपाकघरात ठेवून ये.
हो वहिनी. रजनी,
ओ, तुम्ही आलात सुद्धा?
रजनी, रजनी.
आ हो, काय झालं? काय काय लपवताय तुम्ही?
काही नाही, काही नाही.
<laughs> काय काय सांगताय तुम्ही हे?
तू तू डोळे बंद कर. कर ना बंद डोळे.
नाही.
डोळे बंद कर.
बरं ठीक आहे.
आ, आ. आता उघड.
म्हणजे म्हणजे आपली राजेश्वरीचं?
हा.
हो
हो हो रजनी, हो.
ओ कृष्णा, ही खूपच आनंदाची बातमी आहे.
सगळ्या कृष्णाच्या कृपेनं झालं.
राजेश्वरी.
आई.
अगं
आई.
हो राजेश्वरी, रडू नकोस राजेश्वरी.
नाही. आई.
राजेश्वरी, चल बाळा, चल.
आई, ताई कुठे जातीये?
तिच्या घरी.
ताई.
चल चल बाळा,
रडू नको ताई, कृष्णावर विश्वास ठेव.
चल चल ये. दादा, आम्ही हिला खूप प्रेमाने वाढवलंय, आता तुम्हाला सुपूर्द करतो.
गौरमोहन बाबू, ती तुमची मुलगी आहे, पण आता ती माझी नात आहे. काळजी करू नका.
काही चूक झाली तर मुलगी समजून माफ करा. चल, सुखी राहा. अभय.
ओ बाबा.
हे काय रजनी, तूच तर म्हणाली होतीस जोपर्यंत राजेश्वरीचं लग्न होत नाही तोपर्यंत मला चैन नाही पडणार. आता जेव्हा तिचं लग्न झालं, पाठवणी झाली, कृष्णाच्या कृपेनं सगळं काही ठीक झालं, मग आता का तुला रडू येतं एवढं? हा, हे मुली पण भगवंताची किती अनोखी देणगी आहे ना. जोपर्यंत आई वडिलांच्या अंगणात खेळत असतात त्यांचं आयुष्य सुखानं भरून टाकतात आणि मग एक दिवस आपल्या आई वडिलांचं घर सोडून निघून जातात सासरी आनंद भरण्यासाठी.
मुलींच्या भाग्यात हेच आहे रजनी, हेच लिहिलंय.
हो.
बस ईश्वराकडे प्रार्थना कर की ती खुश राहील, सुखी राहील.
हो. हो.
रडू नका.
अगं भवतारिणी.
हम्म.